नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज भुरकवाडी येथे होणाऱ्या मैदानात नवम हिंद केसरी बकासुर पळणार का आणि बकासूरचा पायरा कोणासोबत असणार व बकासूर नेमका कोणत्या गटात पळणार हे सर्व मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल चौधरवाडी करंजे पूल या मैदानात मित्रांनो बकासूर आपल्याला पळताना दिसला होता आणि बकासूरचा पायरा मित्रांनो त्या मैदानात सुंदर सोबत होता मित्रांनो. पण मित्रांनो, बकासूरला कालच्या मैदानात गटालाच हारपात करावे लागले मित्रांनो, काही कारण असू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, आज बकासूर पळणार का? तर मित्रांनो, आज बकासूर भुरकवाडी मैदानात 100% मित्रांनो पळणार आहे. आणि बकासूर मित्रांनो गट क्रमांक 15 ते गट क्रमांक 17 या तीन गटामध्ये मित्रांनो आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बकासूरचा अंदाजित पायरा म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा किंवा मित्रांनो काल पळालेला मुरुमकरांचा सुंदर या दोन्हीपैकी मित्रांनो एकच असू शकतो. तर मित्रांनो, बकासूरचा खरा पायरा कोण असणार हा व्हिडिओ आपण थोड्या वेळातच घेऊन येणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बकासूर आज एक नंबर करेल का आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशीच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.